नमस्कार, मी पौर्णिमा. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात ओवा खाण्याचे काय काय फायदे आहेत, तसेच ओवा कसा खावा, किती प्रमाणात खावा हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती मंदावलेली असते, भूक लागत नाही, तसेच पोटाशी संबंधित असलेल्या अनेक आजारांचा उन्हाळ्यामध्ये सामना करावा लागतो, जसे की डायरिया, बद्धकोष्ठता, पोटदुखी, उलटी, मळमळ, फूड पॉयझनिंग अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. अशावेळी ओवा एक उत्तम औषधी आहे. उन्हाळ्यात ओव्याचं प्रमाणात सेवन केल्यास त्याचा खूप फायदा होतो. उन्हाळ्यात ओव्याचा उपयोग करताना पाण्याच्या स्वरूपात करायचा आहे. हा ओवा आपण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता आपण हा ओवा घेतलेला आहे. आता ओव्याचं प्रमाण आपण अर्धा चमच एवढं घ्यायचं आहे. आता आपण या भांड्यामध्ये 2 कप पाणी घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी या भांड्यामध्ये 2 कप पाणी ओतून घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये आपण अर्धा चमच असा ओवा टाकणार आहोत. व या पाण्याला छान असं आपण उकळू द्यायचं आहे. म्हणजेच 2 कप पाण्याचं 1 कप पाणी शिल्लक राहीपर्यंत हे आपण उकळून घ्यायचं आहे. उन्हाळ्यात जर आपण ओव्याचं सेवन केलं तर पोटाशी संबंधित आजार जसं की डायरिया, बद्धकोष्ठता, पोटदुखी यापासून आपल्याला आराम मिळतो. तसेच उन्हाळ्यात अर्धा ग्लास ओव्याचं पाणी प्यायल्याने मासिक पाळीच्या दुखण्यापासून आराम मिळतो. याशिवाय मासिक पाळीच्या क्रॅम्पपासून देखील आपल्याला आराम मिळतो. याच्या सेवनाने उलट्या, मळमळ, फूड पॉयझनिंगच्या समस्येवर देखील मात करता येते, पण याचं सेवन मर्यादित प्रमाणात करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे पाणी अर्ध झालेलं आहे, हे गाळून घ्यायचं आहे व याच्यामध्ये सैंधव मीठ घालून घ्यायचं आहे. व त्याच्यामध्ये आपण चवीकरता मध देखील घालायचा आहे. हा आपला ओव्याचा चहा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा चहा मस्त असा तयार झालेला आहे. याच्या सेवनाने आपली पचनशक्ती वाढते, त्याच्यामुळे वजन देखील आपलं कमी होण्यास हा चहा खूपच फायदेशीर आहे. या चहाचं सेवन आपण सकाळी उपाशीपोटी करू शकता किंवा दुपारी जेवणानंतर करावे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.